आजची संक्रांत ठाकरेंसाठी गोड, कदाचित उद्याच्या करीनंतर हा गोडवा निघून जाईल. नार्वेकरांनी शिंदेंना मैदान मोकळं करून दिलंय. शिंदे त्यांचं नेक्स्ट मिशन आता हाती घेतील. हे मंत्री बोलतात म्हणजे नुसत्या हवेत गोळ्या नाहीत, यांनी जे होऊ शकत नाही ते पण करून दाखवलंय. ठाकरे काळीज घट्ट करा, उद्यानंतर पुन्हा शिंदे फडणवीस बंडखोरी पार्ट थ्री मिशन हाती घेतील. नेमकं घडलंय का? आमदार अपात्रतेचा निकाल आपल्या बाजूने लागल्यापासून शिंदे गट चांगलाच फॉर्ममध्ये, त्यामुळे रोज शिंदे गटाच्या नेत्यांकडून वेगवेगळी विधानं समोर येतात. मंत्री उदय सामंत यांनी असंच एक विधान करून राज्याच्या राजकारणात पुन्हा राजकीय भूकंप होणार असल्याचं सांगितलं. त्याआधी भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी देखील अशा पद्धतीचं विधान केलं होतं. संक्रांतीनंतर ठाकरे गटात अजूनही मोठी फूट पडणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. आता सामंत यांच्या या विधानाचे अनेक अर्थ लावण्यात येतात. याशिवाय ठाकरेंकडे असलेल्या विधानसभेच्या सोळा आमदार व लोकसभेच्या पाच खासदारांसह अन्य कोणते नेते शिंदे गटात वा भाजपात प्रवेश करणार याबाबत आखाडे बांधले जातात. याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वात आधी विधानसभेच्या आमदारांवर एक नजर टाकूया. साहजिकच आदित्य ठाकरे हे स्वतः उद्धव यांचे चिरंजीव आहेत, त्यामुळे आपला पक्ष टिकवून ठेवण्याची नैतिक जबाबदारी आदित्य ठाकरेंवर आहेच. त्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते असलेले संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत हेही नैतिकतेच्या दृष्टीने ठाकरेंची साथ सोडणार नाही हे स्पष्ट आहे. सुनील प्रभू, राजन साळवी, रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक आहेत, त्यामुळे ते ठाकरेंना दगा देण्याची शक्यता कमीच आहे. याशिवाय आमदार नितीन देशमुख यांनी बंडानंतर दोनच दिवसात शिंदेंची साथ सोडली होती. त्यानंतर सुरतहून पळून ते उद्धव ठाकरेंच्या गटात आले होते, त्यामुळे त्यांची जाण्याची शक्यता आता नाही. दुसरीकडे आमदार कैलास पाटील हे शिंदे गटातले आमदार सुरतला जात असताना आपण लघुशंकेचं कारण सांगून तिथून सुटका करून घेतली आणि कधी चालत तर कधी ट्रकमधून मुंबई गाठली आणि उद्धव ठाकरेंना भेटलो आणि आता त्यांच्यासोबतच राहणार असं त्यांनी आधीच जाहीर केलं होतं. परभणीचे आमदार राहुल पाटील यांच्या शिंदे गटात जाण्याच्या अनेक चर्चा समोर आहेत, परंतु नंतर त्यांनी या बातम्यांचे खंडन केलं होतं. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर लागोलाग चर्चेत आलेली काही नावं होती, त्यात आमदार अजय चौधरी यांचंही नाव होतं. शिवसेनेने एकनाथ शिंदेंवर पहिली कारवाई केली ती म्हणजे त्यांना गटनेते पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी अजय चौधरी यांची नियुक्ती केली. दोन हजार चौदा मध्ये चौधरी शिवडी मतदारसंघातून निवडून गेले. या यशाची पुनरावृत्ती त्यांनी दोन हजार एकोणवीस मध्येही केली. विभाग प्रमुख पदापासून सुरुवात करणारे चौधरी हे उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यासोबतच कन्नडचे आमदार उदय सिंग राजपूत, भांडूप वेस्टचे आमदार रमेश कोरगावकर, कलिनाचे आमदार संजय पोतनीस, चेंबूरचे आमदार प्रकाश फातर्पेकर हे देखील उद्धव ठाकरेंना सोडून जातील अशी काही विशेष कारणे नाहीत. ठाकरे गटाचे एक अजून फायरब्रँड आमदार म्हणजे गुहागरचे आमदार भास्कर जाधव. जाधव हे मूळचे शिवसैनिकच होते, परंतु मध्यंतरी त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता. त्यानंतर ते राष्ट्रवादीत गेले, परंतु पुन्हा दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांनी हाती शिवबंधन बांधलं. भास्कर जाधव व रामदास कदम यांच्यातील राजकीय वैमनस्य सर्वश्रुत आहे.
त्यामुळे ते शिंदे गटात जाणार नाही हे स्पष्ट आहे. कोकणातीलच दुसरं नाव म्हणजे आमदार वैभव नाईक. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी शिवसेना नेते नारायण राणे यांचा तब्बल दहा हजार मतांनी धक्कादायक पराभव केला होता. दोन हजार नऊ मध्ये कुडाळ मतदारसंघात राणेंनी नाईक यांचा चोवीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार चौदाला नाईक यांनी दणक्यात कमबॅक केलं होतं. ते देखील ठाकरेंचे कट्टर समर्थक आहेत. आता या यादीतील शेवटचं नाव म्हणजे आमदार ऋतुजा रमेश लटके. अंधेरी पूर्वचे आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये या जागेसाठी पोटनिवडणूक झाली. याच पोटनिवडणुकीत रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली आणि विजयी झाल्या. नवीन चिन्हावर विजयी होणाऱ्या त्या पहिल्या आमदार आहेत, त्यामुळे त्या ठाकरेंची साथ सोडतील अशी शक्यता कमी आहे. राहिला प्रश्न विधान परिषदेच्या आमदारांचा, तर त्यात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे भाजप व शिंदे गटातील नेत्यांशी चांगले संबंध आहेत. नुकत्याच त्यांच्या मुलाच्या लग्नात महायुतीचे अनेक नेते हजर राहिले. एकंदरीत विरोधी नेता म्हणून त्यांची मवाळ भूमिका नेहमीच संशयास्पद राहिली आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल संशयाचे वातावरण आहे. तर दुसरीकडे अनिल परब हे आहेत. अनिल परब सुद्धा ठाकरेंची साथ सोडतील असं दिसून येत नाहीये. मुळात म्हणजे यामागे सुद्धा अशा बऱ्याचशा घटना आहेत की ज्यामुळे या घटनांकडे सुद्धा बघितलं जात आहे. अनिल परब सुद्धा ठाकरेंचे कट्टर समर्थक आहे. सचिन अहिर, सुनील शिंदे, आमश्या पाडवी यांचा कार्यकाळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असल्यानं ते ठाकरेंना सोडतील याचीही शक्यता नाहीये. दुसरीकडे नरेंद्र दराडे, विलास पोतनीस यांचा कार्यकाळ जूनमध्ये संपत असल्यानं ते शिंदे गटात जाण्याची शक्यता आहे. आता ठाकरे गटाच्या लोकसभा खासदारांवर एक नजर टाकूयात. ठाकरे गटाकडे सध्या लोकसभेचे पाच खासदार आहेत. त्यापैकी परभणीचे खासदार संजय जाधव हे शिंदे गटात जाणार अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीत ते नाराज असल्याच्या चर्चा अनेक वेळा समोर आली आहे. परंतु महायुतीच्या जागा वाटपात परभणीची जागा कुणाकडे जाते यावर त्यांचा शिंदे गटात प्रवेश अवलंबून आहे. दक्षिण पूर्वचे खासदार अरविंद सावंत हे ठाकरेंचे कट्टर समर्थक आहेत. दोन वेळा ते दक्षिण मुंबईतून निवडूनही आलेत, त्यामुळे ते शिंदे गटात जातील याची शक्यता नाही. दुसरीकडे ठाण्याचे खासदार राजन विचारे हे एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातीलच विरोधक आहेत. तर धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत हे देखील उद्धव ठाकरे यांचे समर्थक असून या दोन्ही खासदारांचा आपापल्या मतदारसंघात भाजपशीच कडवा संघर्ष आहे, त्यामुळे ते महायुतीत जाण्याची शक्यता नाही. आता राज्यसभा खासदारांमध्ये संजय राऊत हे शिंदे गटात जाणार नाही. ईडीची चौकशी मागे लागूनही त्यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. उलट पक्षी त्यांनी भाजप व शिंदे गटावर कडाडून टीकाच केली आहे. दुसरीकडे प्रियंका चतुर्वेदी यांचे राजकारण मुळात भाजप विरोधी राहिलंय. आदित्य ठाकरेंशी त्यांचे निकटचे संबंध आहेत, त्यामुळे त्या भाजप वा शिंदे गटात जाणार नाहीत. तर दुसरीकडे ठाकरेंची दिल्लीतील कायदेशीर बाजू अगदी समर्थपणे सांभाळणारे अनिल देसाई देखील शिंदेकडे जाण्याची शक्यता नाही. थोडक्यात काय तर शिंदेच्या बंडानंतर ठाकरेंकडे उरलेले आमदार खासदार हे एकतर निष्ठावंत आहेत किंवा येत्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या जागा वाटपानुसार त्यांचं ठाकरेंकडे राहणं अवलंबून असणार आहे. पण एवढ एवढीच मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की आता इथून पुढची प्रत्येक रात्र ठाकरेंसाठी वैऱ्याची असणार आहे.
याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.